प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये काल आपण बघितलं होतं की संतोषने सगळं काही सांगितलंय की या महिपतच्या गुंडाने त्याला मारायचा प्रयत्न केला, त्याने सायलीला पेनड्राईव्ह दिला, सगळं सगळं त्यांनी क कच्चा चिठ्ठा खोललेला आहे या महिपतचा. आता अर्जुन खरं सत्य पूर्ण सांगतोय की महिपत शिखरे यांनी फक्त संतोषलाच गुंड पाठवून मारायचा प्रयत्न केला नाही, तर हे सगळे पुरावे कोर्टापर्यंत पोहोचू नये म्हणून त्यांनी सायली सुभेदार यांना किडनॅप केलं. आता त्यावरती महिपत अशी रिॲक्शन देतो आणि सगळेच जण बापरे, सायलीला किडनॅप केलं. महिपत आता साक्षीकडे रागाने बघतोय. अर्जुन आता सायलीला विटनेस बॉक्समध्ये बोलवायची परवानगी घेतोय. कोर्टाने परवानगी दिली आहे. मग सायली तिथे आली. अर्जुन सायलीला विचारतो, मिसेस सायली सुभेदार, तुम्हाला संतोष जमदाडेने पेनड्राईव्ह दिला, मग काय घडलं? मग आता सायलीने जे काही सांगितलं ना प्रेक्षकांनो, ते सगळं आपल्याला फ्लॅशबॅक फक्त दाखवलं आहे त्यांनी, ऐकवलं काही नाही आहे. म्हणजे कशाप्रकारे सायली किडनॅप झाली, तिने बघितलं की महिपतच्या बंगल्यावर येते आणि तिने चैतन्याच्या गाडीमध्ये तो पेनड्राईव्ह लपवला, हे सगळं सगळं प्रत्येक जण मन लावून ऐकत असतं. तिचे हात बांधण्यात आले होते, गुंडांनी तिला कशा पद्धतीने मारलं, सगळं काही सायलीने कोर्टाला सांगितलेलं आहे. यावेळी चैतन्य तर अक्षरशः ब्लँक झालाय, त्याला कळतच नाहीये की तो हे काय ऐकतोय. सायली पुढे सांगते, मग त्या गुंडांच्या तावडीतून मला अर्जुन सुभेदार यांनी वाचवलं. आता सगळं तिने साक्षी दिल्यानंतर अर्जुन म्हणतो, तुम्ही आता जाऊन खाली बसू शकता. आता कल्पनाताई तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात. अर्जुन आता कोर्टाला सांगतोय, your honour, Pratap सुभेदार माझे वडील आहे आणि सायली सुभेदार माझी बायको. हे सगळं मला त्रास देण्यासाठी करण्यात आलेलं होतं. माझ्या वडिलांवर खोटा आळ सुद्धा मला त्रास देण्यासाठीच घेण्यात आलेला आहे. महिपतची मुलगी साक्षी वात्सल्य मर्डर केसमध्ये इन्व्हॉल्व आहे. महिपतच्या लक्षात आलं होतं की हे मी कधीही सिद्ध करेल की त्याचीच मुलगी खुनी आहे, म्हणून हे सगळा प्लॅन करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच त्याने माझ्या फॅमिलीला मुद्दाम टार्गेट केलं, माझ्या फॅमिलीमध्ये आणि माझ्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न केला. वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये मी हे प्रूव्ह केलं होतं मागच्या वेळेला की हा महिपत शिखरे व्हाईट कॉलर गुंड आहे, त्याचा हा वचपा आहे your honour. आता अण्णा तिथनं बनतो, अहो नाही हो your honour, मी याच्यातलं काही केलेलं नाही हो, माझ्यावर विश्वास ठेवा. आता ते जज अण्णाला शांत बसायसाठी सांगतात. अर्जुन म्हणतो, या सगळ्या प्रकरणामध्ये मी तुम्हाला I witnesses समोर सादर केलेले आहेत आणि पुरावे सुद्धा. मी अपेक्षा करतो की कोर्ट योग्य तोच निर्णय घेईल. I rest my case your honour, असं म्हणून तो आता खाली बसलाय. आता हे your honour त्या वकिलाला विचारतात दुसऱ्या की तुम्हाला काही म्हणजे फेरतपासणी घ्यायची आहे का साक्षीदाराची? तर तो कोर्टाचा वकील म्हणतो नाही your honour. मग आता आजच निकाल दिला जाईल असं कोर्ट सांगताय. आता अण्णा असा रागाने बघत असतो स साक्षीकडे पण आणि सगळ्यांकडे पण. मग कोर्टाने सगळा तपशील सादर केलाय आणि सांगतायत की समोर आलेल्या पुराव्याच्या आधारे महिपत शिखरे हे दोषी समजले जात आहेत. अन्नपूर्णा फार्मास्युटिकल्स कंपनीमध्ये अंमली पदार्थ त्यांनीच ठेवण्यात ठेवलेले आहेत. प्रताप सुभेदारांना सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे कोर्ट प्रताप सुभेदारांची तर आधी सन्मानपूर्वक निर्दोष मुक्तता करत आहे. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आहे. सायली, कल्पनाताई, पूर्णाजी, प्रतापराव हात जोडून कोर्टाचे आभार मानतात. रविराज सुद्धा स्माईल करून बघतात या प्रतापरावांकडे. खूप छान दाखवलं प्रेक्षकांनो, पण इतकं फास्ट दाखवलं ना की असं वाटत होतं खरंच हे स्वप्न आहे की काय.
पण नाही प्रेक्षकांनो, त्यांनी सगळंच्या सगळं सत्य समोर आणलेलं आहे. हे सगळं खूपच जबरदस्त दाखवलंय त्यांनी. तर आता महिपत शिखरे यांना पुढे कारावासाची शिक्षा झाली आहे, कारण महिपतने सायली सुभेदार आणि संतोषवरती हल्ला केलाय. सायली सुभेदारांना अपहरण करून डांबून ठेवले. अंमली पदार्थांची तस्करी आणि अपहरण या दोन्ही गुन्ह्यासाठी दोषी ठरवून अण्णाला कारावासाची शिक्षा झालेली आहे. अण्णा आता सगळ्यांकडे रागाने बघतोय, सगळ्यांचे चेहरे ब्लॅक अँड व्हाईट झाले आहे. प्रिया, नागराज सगळेजण असे बघतायत. प्रेक्षकांनो, आता या सुभेदार फॅमिलीमध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे. अण्णाला आता हतकड्या घालण्यात येत आहेत. रविराज अण्णांकडे असे रागाने बघत असतात. चैतन्य आता विचार करतोय, अण्णांनी हे सगळं केलंय आणि मला यातलं काहीच कळलं नाही. हा माणूस मला नक्की कळलाय ना? नाही, पण मला साक्षी सुद्धा नक्की कळली आहे की नाही? आता साक्षी विचार करते, आता ह्या सिच्युएशनमध्ये मी अण्णांना सपोर्ट केला तर चैतन्य माझ्या हातून जाईल जाईल. किती सेल्फिश असतात नाही प्रेक्षकांनो हे लोक. असो, पण आता अण्णा जाता जाता म्हणतो, ओ प्रतापराव, तुमच्या पोरानं तुम्हाला पुन्हा गोळात घेतलं आणि यांच्यासारख्या हुशार वकिलाला सुद्धा, म्हणजे रविराजला बोलतोय तो. आता अण्णा म्हणतो, डोकं शांत ठेवून विचार करा, मी तुमच्या भल्याचाच विचार करत होतो कायम. अर्जुन साहेबांनी वेगळ्या केसचा राग माझ्यावर काढलेला आहे आणि म्हणून हे समज झालंय प्रतापराव. आता रविराज म्हणतात, इन्स्पेक्टर घेऊन जा याला, याची फालतू बडबड ऐकण्यात आम्हाला कोणाला इंटरेस्ट नाहीये. अर्जुन आता रागाने बघत असतो महिपतकडे. प्रतापरावांना मात्र खूप गिल्टी फील होत असतं. आता इथे ना प्रेक्षकांनो जवळजवळ पाच दहा मिनटं त्यांनी नुसतं म्युझिक प्ले केलंय. म्हणजे हा महिपत प्रत्येकाला खुन्नस देऊन जातोय, सायलीला म्हणजे सगळ्या या सुभेदार फॅमिलीला. मग आता ही सगळी फॅमिली काय करते, या महिपतला दाखवण्यासाठी सगळेजण अर्जुनच्या मागे जाऊन उभं राहत आहेत. सायली, कल्पनाताई, सगळे सगळे, म्हणजे यांना दाखवायचं आमची फॅमिली एक आहे, एक होती आणि एकच राहणार. सगळेजण अर्जुनच्या पाठी येऊन उभे राहतात आणि त्या अण्णांकडे असे रागाने बघायला लागतात. आता या अण्णाने दोन मिनटं तिथेच पॉज घेतलाय आणि असा बघतोय, म्हणजे नक्की प्रेक्षकांनो हा वचपा काढायला परत येणार आहे. काय वाटतं तुम्हाला? मला नक्की कमेंट करून कळवा. आणि ज्यांनी कोणी नसेल चॅनल सबस्क्राईब केले त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. तर आता महिपत शिखरेला ते हवालदार म्हणतायत चला, पण आता अण्णा जाताना या सगळ्यांकडे असा बघून जातोय. अण्णा परत येऊन वचपा घेणार प्रेक्षकांनो या सगळ्याचा. आणि I guess या सगळ्यामध्ये कदाचित ती प्रतिमा आत्या भरडली जाईल, तिला गोळी वगैरे लागणार आहे मे बी, असं काहीतरी दृश्य दाखवणार आहे. हे सगळं होत असताना यांना सगळ्यांना आठवतं की महिपत किती गोडी गुलाबीने वागत होता, पण त्याचा खरा चेहरा काय आहे. आता प्रिया नागराजला हळूच म्हणते, हे काय होऊन बसलंय सगळं, महिपतला कोणी हात लावणार नाही म्हणत होतात ना तुम्ही, काय आहे हे सगळं? नागराज म्हणतो, मला पण काही सुधरत नाहीये, माझं डोकं गरगरायला लागलंय, काय होतंय काहीच समजत नाहीये. मला तर वाटलं होतं या प्रतापला दहा वर्षाची शिक्षा होईल, तर महिपतच खडी फोडायला गेलाय. आता प्रिया म्हणते यांच्यासोबत जे झालं ते आपल्यासोबत पण होऊ शकतं, आपण जेलमध्ये जायला नको म्हणजे मिळालं. आता अस्मिता लगे प्रतापरावांना गळ्यात पडते प्रतापरावांच्या आणि म्हणते डॅड अभिनंदन.
मला सुरुवातीपासून माहिती होतं तुम्ही सुटणार, नक्की सुटणार, कमालच झाली. अश्विन म्हणतो कमाल झाली अगं, माझ्या दादा वहिनीने कमाल केली आहे. दादाने ऐनवेळी खऱ्या गुन्हेगाराला परफेक्टपणे अडकवलंय. पूर्णाजी म्हणतात मी तर देवी आईची खणा नारळाने ओटी भरणार आहे ग बाई, घरावरचं किती मोठं संकट दूर झालंय. कल्पनाताई म्हणतात आज तुमच्या दोघांमुळे शक्य झालंय हे अर्जुन सायली. अर्जुन म्हणतो कायद्यावर नेहमी विश्वास ठेवायचा असतो मम्मा, ह्या महिपतसारखे माणसं जेल बाहेर राहणं तो शक्यच नव्हता महिपतसारखा माणूस. आता प्रिया त्याच्याकडे असं बघतीये सगळ्यांकडे, म्हणजे स्वतः ती किती इनोसंट आहे असं दाखवायचं असेल तिला असो. तर आता अर्जुन प्रतापरावांना म्हणतो डॅड कॉंग्रॅच्युलेशन. रविराज म्हणतात प्रताप जे काही झालं ना ते आता आपण नंतर घरी जाऊन बोलूया, पण ही केस मी अर्जुनला चालवायला दिली हे तुझ्या भल्यासाठी, हे लक्षात ठेव हं. प्रतापरावांना इतकं गिल्टी फील होत असतं प्रेक्षकांनो, त्यांनी अर्जुनला नाही नाही ते बोलले ना या सगळ्यामध्ये. पूर्णाई म्हणतात देवाच्या घरी न्याय असतो ना तेच खरं ग बाई. कल्पनाताई म्हणतात सायली एवढं सगळं सहन केलंस बाळा, आम्हाला यातलं काहीच कळवलं नाहीस तू. अगं बाबांना सोडवण्याकरता जीवाचं रान केलंस तू तुझ्या. सायली म्हणते आई आपल्या माणसांना सोडवण्याकरता जीवाची बाजी लावावीच लागते, मग यावेळेला मी हात गाळून कशी काय बसली असते. त्या महिपतने माझ्या दोन्ही वडिलांवर संकट आणायचा प्रयत्न केला, मग तर मी शांत बसणारच नव्हते. बाबा निर्दोष हे सिद्ध करण्यासाठी मी वाटेल ते केलं असतं. अर्जुन म्हणतो आता मधुभाऊ सुद्धा लवकरच सुटतील आणि त्यासाठीचे पुरावे आपल्याला महिपतच देईल. प्रिया त्यांच्या सगळ्या वाक्यावर जरा घाबरतीये कारण मध्ये मध्ये तिचा चेहरा दाखवत आहे. आता अर्जुन म्हणतो सायली तू जी काही हिंमत दाखवलीस ना ती अमेझिंग आहे. आता सायली म्हणते मधुभाऊ नेहमी म्हणतात रडायचं नाही लढायचं, आणि मी तेच केलं. खरी हिंमत तर तुम्ही दाखवली, एवढ्या सगळ्या गुंडांशी एकटे लढलात तुम्ही. अश्विन म्हणतो वहिनी तुम्ही दोघांनी हे सगळं केलं कसं? म्हणजे मगाशी तू जे काही स्टेटमेंट दिलं ना त्यातनं थोडं कळलंय आम्हाला, पण सगळं डिटेलमध्ये तू घरी गेल्यावर सांगणार आहेस वहिनी आम्हा सगळ्यांना. आणि खरं सांगू का, मला ना ओरडून ओरडून सांगावं असं वाटतंय की माझे डॅड माझ्या दादा आणि वहिनीमुळे सुटले आहेत. आणि सगळा हॅपी हॅपी एंड दाखवत आहेत प्रेक्षकांनो. रविराज सुद्धा खूप खुश आहेत, पण आता प्रतापरावांना खूपच गिल्टी फील होत असतं, त्यांना रडावंसं वाटतंय पण रडता येत नाहीये सगळ्यांसमोर. ते म्हणतात मी येतो. मग आता सगळेच जण एक एक करून बाहेर गेलेत. नागराज म्हणतो दादा मी बाहेर थांबतो. अस्मिता म्हणते चला मग आपणही निघूया, पुरे झाला कौतुक सोहळा. अस्मिता काही सुधारणार नाहीये. <laughs> असो. आता अश्विन म्हणतो घरी गेल्यावर आपण जोरदार सेलिब्रेशन करूया. आता पूर्णाई रविराजांना हात जोडून निरोप देतात, मी येते हं रविराज. रविराज पण त्यांना नमस्कार करतात जाताना आणि सायली अर्जुन सुद्धा कोर्टातून निघून गेलेत. आता रविराज एकटेच फक्त या सगळ्यांकडे जाताना बघतायत प्रेक्षकांनो. खूपच छान दाखवलंय त्यांनी आणि इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झालाय. पुढे आपण बघणार आहोत हे प्रतापराव एकटेच रडत बसलेले असतात खोलीत. सायली म्हणते बाबा खाली चला तुम्ही, आज तुम्ही सुटले म्हणून घरामध्ये सणाचं वातावरण आहे, तुम्ही निर्दोष मुक्त झालायत. अहो सगळेजण तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसलेत आणि हे विशेष करून यांची नजर तुम्हाला शोधती. आता प्रतापराव हात जोडून अर्जुनची माफी मागतात तेव्हा अर्जुन रडतो. प्रतापराव त्यांच्या मुलाला घट्ट मिठी मारतायत त्याच्याशी त्याची माफी मागून. खूपच छान दाखवलंय प्रेक्षकांनो. तर तयार आहात ना उद्याचा रिव्ह्यू सुद्धा ऐकायला? आजचा रिव्ह्यू कसा वाटला मला नक्की कळवा हं. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका. धन्यवाद.